अनुदान वाटपात मोठा घोळ झाल्याचा आरोप करत शेतकऱ्यांकडून उपोषण सुरू करण्यात आलं आहे. तहसील कार्यालयात सोमवारपासून हे उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आज सकाळपासून या उपोषणकर्त्यांच्या भेटीला एकही अधिकारी या उपोषणस्थळी आलेला नाहीये. काल तहसीलदार यांनी उपोषणस्थळी भेट दिली होती, तेव्हा तहसीलदारांनी सांगितलं होतं की दुपारी 3 वाजेपर्यंत नायब तहसीलदार तरी या ठिकाणी तुम्हाला उपोषणकर्त्यांना नेमकं या उपोषणाचा काय मार्ग निघन असं सांगतील व तुमची भेट घेऊन तुमच्याशी चर्चा करतील. मात्र एकही अधिकारी या ठिकाणी आलेले नाही. सायंकाळचे 7 वाजले आणि आपण बघू शकतात तहसील कार्यालयाचं जे गेट आहे त्या गेटला कुलूप ठोकून कर्मचारी या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. या ठिकाणी निवडणुकीचं काम सुरू आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात येतं. मात्र या ठिकाणी मोठ्या संख्येने कर्मचारी होते. एकही कर्मचारी अथवा नायब तहसीलदार, कुठलाही जबाबदार पदाधिकारी हा शेतकऱ्यांच्या भेटीला सकाळपासून आतापर्यंत सायंकाळच्या 7 वाजेपर्यंत भेटीला आलेला नाहीये, कुठलंही पत्र घेऊन आलेलं नाहीये. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बाबा, काय घडलं दिवसभर?
दिवसभर कोणतेच अधिकारी या ठिकाणी आलेले नाहीत. त्यांनी काल जे ना आपले अजित काळे साहेब शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांना त्यांनी सांगितलं होतं की उद्या 3 वाजेपर्यंत तुम्हाला हे आम्ही पूर्ण टोटल अहवाल देऊ आणि पुढचं काय कारवाई करायची त्या पद्धतीने रिक्वेरी परत पुन्हा आपल्याला हे करून.
कोण कोण आलं होतं आंदोलनस्थळी भेट द्यायला? आज लोकप्रतिनिधी आले काही?
लोकप्रतिनिधी या तालुक्याचे आमदार रमेश बोरनारे सर त्यांनी सांगितलं का 3 वाजेपर्यंत ते येणार आहेत म्हणून.
काय म्हणले ते? काय म्हणले? कोण येणार आहे?
तहसीलदार.
मग आले का तहसीलदार आले?
कोणीच आलेलं नाही.
काय शेतकऱ्याची किंमत काय काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्याची किंमत नाही, शेतकऱ्याला किंमतच नाही म्हणून कोणाला त्याच्या हे येत नाही. एकंदरीत जे ना ह्या लोकप्रतिनिधी आणि ह्या प्रशासकीय अधिकारी हे शेतकऱ्याला कुठलीच किंमत द्यायला नाही, मेले तर मारा ह्याच त्यांची भावना दिसती. यावरून आम्हाला असं दिसून येतं.
कुठून आलात तुम्ही?
मी सावखेडे गंगा, Vaijapur.
बिबट्या आहे का तुमच्याकडे?
भरपूर बिबट्याचं रोज चालू आहे.
आता जाताना काय तुम्हाला जीवाचं भिव नाही का?
आता जीवाचं भेव काय, आता पहिल्यापासूनच भेवत होतो आम्ही, त्याच्यामुळे जे ना आम्हाला त्याची भीती आली आणि काही झालं बी तर त्याची आम्ही पर्वा करत नाही.
काय सांगाल दादा, शेतकऱ्याची किंमत काय राहिलेली आहे? सकाळपासून एक प्रशासकीय अधिकारी पण आलेले नाही.
शेतकरीची किंमत अधिकारी व प्रतिनिधी व अधिकाऱ्याला, महसूलच्या अधिकाऱ्यांना जे एक शेतकऱ्याची झिरो किंमत आहे आणि इकडं कोणी ढोकून सुद्धा पाहिलं नाही. आमदारांनी शब्द देऊन सुद्धा अधिकारी इथं हजर झाले नाही, SDM सुद्धा नाही आणि तहसीलदार सुद्धा नाही.
जर आमदार म्हणताय की तुमच्याकडे अधिकारी भेटायला येणार आहे आणि अधिकारी आलेच नाही, सायंकाळचे 7 वाजलेले, कुलूप ठोकून गेलेले.
येणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा की आमदार साहेबांनी सांगितलं असेल त्यांना की जाऊ नका म्हणून, कारण कुलूप लावून गेले ना ते इथून. आम्ही कालपासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत आणि एकही अधिकारी इथं हजर नाही, त्यामुळे आम्हाला वाऱ्यावर सोडलं अधिकाऱ्यांनी बी आणि पदाधिकाऱ्यांनी बी. ही आमदार साहेबांची जबाबदारी आहे. आमदार साहेबांनी इथे त्यांना यांना सांगितलं असतं ते आमदार हजर झाले असते कर्मचारी, कलेक्टर असेल किंवा तहसीलदार साहेब असेल, पण इथं शेतकऱ्याची किंमत नसल्यामुळे ते हजरच झाले नाही.
आणि त्याच्यामुळे आम्ही वाऱ्यावर बसलो इथं.
काय वाटतं तुम्हाला, शेतकऱ्याची काय किंमत राहिली? एक प्रशासकीय अधिकारी तुम्हाला भेटायला आलेले नाही.
आज या ठिकाणी जर बघितलं तर आम्ही कालपासून या ठिकाणी गणेश शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गणेश भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बसलेलो आहे. आज जर आम्ही बघितलं तर आम्ही निजामाचा इतिहास हा पुस्तकात वाचत होतो, परंतु आज जर बघितलं तर ही निजामाची जी वागणूक होती ती आज या ठिकाणी आम्हाला आज ही जुलमी वागणूक या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसत आहे. आज जर बघितलं इथं डासांचा इतका मोठा सुळसुळाट आहे, 2 दिवसापासून बसून आहे. आज या ठिकाणी सांगितलं गेलं होतं का 3 वाजता तुमच्याशी संपर्क शिष्टमंडळ साधेल, परंतु या ठिकाणी कुठलंही शिष्टमंडळ आलं नाही. लोकप्रतिनिधी आले, त्यांनी सर्वांना भेटी दिलं.
कोणी सांगितलं होतं तुम्हाला?
आमदार साहेब स्वतः येऊन गेले होते. सर्व लोकप्रतिनिधी आले, सगळ्यांनी इथं या ठिकाणी फक्त भेटी देऊन गेले, परंतु आमच्या ज्या न्याय मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहे, या ठिकाणी आम्ही रक्ताचं पाणी करतो आहे शेतकरी. आज आम्ही आमचे स्वतःचे कामधंदे सोडून या ठिकाणी बसलेलो आहे, परंतु या ठिकाणी प्रशासनाला कुठल्याच प्रकारचं देणं घेणं नाही. आज या ठिकाणी अंधार पडला, आज चेंडूफळ सारख्या 50-60 किलोमीटरवरून शेतकरी आमचे आले. मी हिंगोली येथून आलो, आज या ठिकाणी बसून आहे. आम्ही मोटरसायकलीवर आलो. बिबट्याची खूप मोठी दहशत आमच्याकडे आहे. आज जीव मुठीत घेऊन या ठिकाणी, परंतु दररोजचाच रोजचाच मरण आहे, तर हे आम्हाला भोगावेच लागेल अशी परिस्थिती आहे.
कोपरगाव शहरात आता बिबट्याने धुमाकूळ घातला होता, त्या बिबट्याला ठार मारलं. मात्र आपल्या Vaijapur तालुक्यातली जी घटना आहे कविटखेडाची, तिथं बिबट्याला लहान मुलीला मारलं होतं. शेतकऱ्याची किंमत काय तुम्हाला विचारतोय मी. तिथं मारलं तेव्हा त्या बिबट्याला फक्त बेशुद्ध करून घेऊन गेले आणि ते पण आंदोलन केल्यावर झालं.
हो, या ठिकाणी जर बघितलं तर शेतकऱ्याची या ठिकाणी कवडी मोल किंमत आहे.
शेतकऱ्याची किंमत काय काय कळतंय याच्यातून?
या ठिकाणी जर आज आम्ही बघितलो, बिबट्या जर बघितला तर फटाक्याचा फक्त सहारा आहे आम्हाला. फटाके वाजवतो आणि तो बिबट्या बाजूला गेला असला असं गृहीत धरून या ठिकाणी काम करतो.
वन विभाग येतो कधी?
कुठल्याही प्रकारचं वन विभाग नाही येत आणि कोणीच नाही येत.
आता या महसूल प्रशासनावर काय म्हणा,
आता या महसूल प्रशासनाचं बघा तुम्ही, या ठिकाणी अधिकारी आमच्याकडे बघून हसत निघून गेले. या ठिकाणी मी बघितलं, आम्ही इथं बसलेलो आहे, आमचे शेतकरी पुत्र या ठिकाणी मनोगत व्यक्त करताय आणि तो अक्षरशः ते अधिकारी बघितलं तर हसत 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 या ठिकाणी निघून गेले.
हा
म्हणजे आमच्याकडे बघण्याची जो दृष्टिकोन आहे त्यांचावाला, हा सुद्धा त्यांच्यावाल्या त्या स्मित हास्यावरून आमच्या लक्षात येतो की तुम्ही किती इथं या ठिकाणी बसले आणि कितीही काही केलं तर तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळणार नाही, अशा पद्धतीचं त्यांच्याकडे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन दिसला.
काय राहिली शेतकऱ्याची किंमत?
शेतकऱ्याची किंमत शून्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक शोकांतिका आहे. काल सन्मानाने आपले तहसीलदार साहेब इथं बसले आणि त्यांनी सांगितलं की रिसर्वे जर करायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचा फॉर्म भरला पाहिजे. हजारो लोकांच्या तिथं गट्टा पडलेला, हजारो शेतकऱ्यांनी फॉर्म भरला आहे. म्हणजे बघा, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसल्याशिवाय यांचा दुसरा उद्योगच नाही यांच्या मागं. आज मी स्वतः नगरपालिकेत का गेलो तर तिथं आज छाननीची प्रक्रिया चालू. छाननीची प्रक्रिया संपल्यानंतर SDM साहेब असेल किंवा तहसीलदार साहेब कुठं गेले काही कळलंच नाही. आम्हाला वाटलं होतं तिथून लागलीच ते इथं येतील, परंतु लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले. लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिलं की या ठिकाणी तहसीलदार साहेब येतील, परंतु तसं कुठलीही गोष्ट घडली नाही.
त्यामुळं खरोखर जर विचार केला तर Vaijapur तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांचा ह्या कुठल्याही प्रशासनावर अजिबात सक्षमपणाने कुठलाही व्यसनच नाही. तुम्हाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे साधा कुठलाही अधिकारी यांचा वचक नाही. आज इथं जेवढे शेतकरी जमलेले, छोट्या छोट्या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना तहसील द्यावं लागतं. याचं कारण काय? तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जा, कुठल्याही शेतकऱ्याला शक्यतो तहसील द्यावा लागत नाही.
प्रशासनाकडे जर शेतकऱ्याची किंमत शून्य आहे तर आता शेतकऱ्याची भूमिका काय असणार?
शेतकऱ्याची भूमिका प्रामुख्याने एकच येते. आपण जर इथे एवढे लोक जमलो, मी जर सवंगावचा गणेश पाटील कदम असेल, माझ्या गावात मी गेलं पाहिजे, मी माझ्या गावात मिटिंग घेतली पाहिजे की बाबा शेतकऱ्याला जे पैसे पडणार आहे हे फक्त सवंगावपुरते मर्यादित नसून पूर्ण तालुक्यासाठी आहे. तर आता तमाम जमलेले शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की आपण फक्त सोशल मीडियावर कुठेतरी कमेंट टाकल्यापेक्षा आपण आपल्या गावात जाणं, सकाळी आपण दौंडी देणं किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना एकत्रित करणं आणि उद्या इथं आलं पाहिजे. ज्यावेळेस इथं तहसीलच्या आवारात पूर्ण ज्यावेळेस आपल्या शेतकऱ्याचं संघटन वाढन तर 100% लोकप्रतिनिधी असेल, तहसीलदार असेल, यांना वाकावंच लागणार. ही ठाम भूमिका शेतकऱ्याची असली पाहिजे.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघू शकता, शेतकऱ्यांना शून्य किंमत दिली अशी प्रतिक्रिया या शेतकऱ्यांकडून देण्यात आली आहे आणि उद्या जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलनस्थळी उपस्थित राहावं आणि प्रशासनाला शेतकऱ्यांचं संघटन काय हे सांगावं असं त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आलं आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.